दादा, काय सगळ्यात दुःखद घटना आहे, राजीव देशमुखांचं निधन झालंय, काय प्रतिक्रिया आपण?
कधीही दुःख न भरून निघणारी आजची घटना chalisgaon तालुक्याची जळगाव जिल्ह्यासाठी एक मोठी शोककळा कोसळलेली आहे. राजूदादांना एक परंपरा होती, मृदू स्वभाव, कार्यकर्त्यांना जोपासणारा असा उत्तम एक कार्यकर्ता, माजी आमदार जरी असले पण कार्यकर्ता म्हणूनच ते वावरत होते. असा कार्यकर्ता जळगाव जिल्ह्यातून जाणं ही राजकीय दृष्टिकोनातून फार मोठी एक हानी आहे. ही हानी कधीही न भरून निघणारी असणार आहे.
दादा, खरं तर एक शांत, संयमी, सुसंस्कृत नेता म्हणून दादांची ओळख होती.
नाही, तर दादा दादांचा स्वभावच असा काही होता की एक chalisgaon तालुक्याकडे उभ्या महाराष्ट्राचा बघण्याचा दृष्टिकोन त्यांच्या पर्सनॅलिटीकडे बघूनच तो ठरत होता आणि त्यांच्या पर्सनॅलिटीमुळे, त्यांच्या स्वभावामुळे आज जीवापाड कार्यकर्ते त्यांनी जपताना या ठिकाणी दिसत आहेत. त्यांची वागणूक, त्यांचं बोलणं हे अतिशय सोज्वळ असल्यामुळे या तालुक्यामध्ये एक सोज्वळ माणूस राजकारणातून हरपलेला आहे.
आमदारांना पाच कोटीचा निधी दिलेला आहे विकास कामासाठी, प्रत्येकी पाच कोटी दोनशे सत्तर कोटीचा निधी दिलेला आहे. संजय राऊत म्हणतात की लाच दिलेली आहे.
अरे, इथे कसं विचारा होते.
विषय कुठला आहे, काय विचारतात तेव्हा देऊ आपण. या सगळ्या गोष्टींचं या ठिकाणी बोलण्यात काही अर्थ नाही.
Audio.